जय शिवराय मित्रांनो, मी शुभम नाटेकर आणि स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता मी आहे शाळेमध्ये. पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे स्वातंत्र्य दिन. हा आहे आमचा दहावीचा वर्ग. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे शाळेतील एक आठवण, शाळेत असताना 15 ऑगस्ट कसा साजरा होतो. तर चला तर बघूया. तिथे मागे सगळे वर्गातले पोरं आहेत.
माहे.
परेड झंडे के लिए सामने.
तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला,
सदा शक्ति सरसाने वाला,
प्रेम सुधा बरसाने वाला,
प्रेम सुधा बरसाने वाला,
वीरों को हर्षाने वाला।
वीरों को हर्षाने।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा गांधींचा, महात्मा गांधींचा, महात्मा गांधींचा, लोकमान्य टिळकांचा, लोकमान्य टिळकांचा, लोकमान्य टिळकांचा, महात्मा फुले यांचा, महात्मा फुले यांचा, महात्मा फुले यांचा, सावरकर यांचा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. विश्राम.
आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन कार्यक्रम साजरा होत आहे. देशामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावात, प्रत्येक याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी उत्साह हा कार्यक्रम पार पडतोय, तसाच याही पुढं असेच कार्यक्रम.
परत सावधान, परत विश्राम. सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे, आपली आसन व्यवस्था केलेली आहे, आपण आसनस्थ व्हावं.
प्रचलन झालेलं आहे. यानंतर.
हे हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून. हे हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून. नेसुनी शुभ्र पातळ, गळा घालुनी मुक्ता फळ. नेसुनी शुभ्र पातळ, गळा घालूनी मुक्ता फळ कटी कंबर पटा कसुनी शारदे मयुरावरती बसून, हे हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. कटी घेऊनिया वीणा करी मंजुळा गायना, कटी घेऊनिया वीणा करी मंजुळा गायना, या सभेमध्ये असूनी.
या ठिकाणी वैद्यकीय अतिशय उत्तम पद्धतीने लोकांची सेवा करतात, वैद्यकीय सेवा करतात, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आपण.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने होत असलेल्या सभेचे आणि नियोजन केलेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेचे कार्याध्यक्ष माझे मित्र JP Jadhav साहेब, या गावचे प्रथम नागरिक आणि स्थानिक कमिटीचे कार्याध्यक्ष माननीय श्री डॉक्टर SV Kadam साहेब, स्थानिक कमिटीचे अध्यक्ष, आज हे माझे विद्यार्थी डॉक्टर जाधव आज शिक्षणात असलेल्या आमच्या दशरथभाऊंच्या कन्या त्याही डॉक्टर होत आहेत, MBBSच्या कोर्सला असलेल्या अनेक विद्यार्थी माझे काही वकिलीमध्ये आहेत, त्यामध्ये पंकज जाधव ह्या आमच्यासमोर आमच्या कार्यकारिणीमध्ये आहेत. असे अनेक माझे विद्यार्थी या ठिकाणी या विद्येचं प्राशन करून जे पुढे गेले त्याने आपले जे भवितव्य सांगितलं आणि आमच्या या भागाचं, या परिसराचं, स्वतःच्या कुटुंबाचं, त्यांच्या आईवडिलांचं नाव मोठं केलं, यात आम्ही धन्यता मानतो. आणि 19 मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, त्यामध्ये सुद्धा या ग्रामीण भागातल्या एका सह्याद्रीच्या कुशीत बसलेल्या शाळेने आणि संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेल्या शाळेने नंबर 2चं बक्षीस, 2 लाखाचं बक्षीस या शाळेला मिळालं. ते एक आपल्याला एक अभिमानाची गोष्ट आहे की या.
आणि माझे शिक्षक इतर कर्मचारी या सर्वांना मी मंगल मैत्री अर्पण करतो.
खरं तर मगाचपासून उल्लेख होतोय की या 2003च्या बॅचकडून देणगी दिली गेली, देणगी दिली गेली. तर ही देणगी नाही आहे, ही देणगी नाही आहे, कारण हे कर्तव्य आहे आमचं. कारण ह्या शाळेनं आम्हाला भरपूर काही दिलंय. आज मी स्वतःच्या पायावर, आम्ही स्वतःच्या पायावर उभे आहोत, ते या शाळेमुळे आहोत आणि त्याच्यामुळेच हे कर्तव्य आम्ही समजतो. लागलीच आम्हाला कांबळे सरांनी रिक्वायरमेंट दिली की असं असं प्रिंटरची आवश्यकता आम्हाला आहे, तर ते अवेलेबल होईल का? मी लागलीच हा विषय आमच्या 2003च्या बॅचकडे मांडला आणि लगेच हा विषय उचलून धरला गेला. या बॅचमधले मी स्वतः डॉक्टर रोहिणी सुरेश जाधव, माझा भाऊ रोहित हरेश जाधव, विक्रम नारायण जाधव, त्याचप्रमाणे जळेगावचे रहिवासी आयुष्मान अमोल कदम, योगेश ज्ञानदेव साळवी, केशव चौगुले आणि